आतमध्ये या.
टीईटी सक्ती विरोधामध्ये राज्यभरामध्ये शिक्षक आक्रमक झालेले आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाळा बंद करून ते शासनाचा निषेध नोंदवताना आपल्याला पाहायला मिळतात. टीईटी सक्ती विरोधामध्ये जालन्यात देखील Shikshak Sanghatana ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. Bhagyanagar कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालयापर्यंत शिक्षकांचा Aakrosh Morcha निघतो. आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. आपल्यासोबत काही शिक्षक आहे. सर, काय सांगा, राज्यभरामध्ये शिक्षक आक्रमक होतात, काय प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी ही आहे की जो टीईटी आमच्यासाठी जी लागू केली, मुळात ही आमच्यासाठी नाही, कारण आम्ही दोन हजार नऊ पूर्वी सेवेत आलेलो आहोत. आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ ला आला आणि आम्हाला आज टीईटी कशा पद्धतीने तुम्ही लागू करू शकता? हा आमची मुख्य मागणी आहे की टीईटी मधून आम्हाला वगळलं पाहिजे. दुसरी आमची जी मागणी आहे की जो संच मान्यतेचा चुकीचा GR लावलाय, आज Jalna जिल्ह्यामध्ये अडीचशे शिक्षक एक्सेस झालेत, Sambhajinagar मध्ये पाचशे शिक्षक एक्सेस झालेत. या शिक्षकांना टाकणार कुठं, जागा नाही. दुसऱ्या बाजूला कंत्राटी पद्धतीनं भरती या ठिकाणी केली जात आहे. म्हणजे भविष्यात महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाचशे पाचशे लोक एक्सेस होतील, तर यांना टाकणार कुठं? ही खूप मोठी समस्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे टीईटी हा एक मुख्य मुद्दा आहे. मात्र यासोबत आमच्या पदवीधरांच्या मागण्या असतील, वस्तीशाळा शिक्षकांच्या मागण्या असतील, या सगळ्या मागण्या या शिक्षकांच्या विरोधातल्या आहेत. आमच्या सगळ्या राज्यातील शिक्षकांचा आक्रोश आहे की आमच्या शिक्षकांचे जे प्रश्न आहेत सर्व हे सुटले पाहिजेत.
सर, टीईटीचा जो मुद्दा आहे तो न्यायालयाचा मुद्दा आहे. तुमची प्रमुख मागणी ती पण आहे की न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात यावी.
आतापर्यंत पाच राज्यांनी यावर रिव्ह्यू पिटिशनसाठी अर्ज दिलेले आहेत. महाराष्ट्र शासनानं अजून त्यामध्ये Review Petition अद्याप केलेलं नाही.
का दाखल करत नसावं?
आता हे सरकारनं सांगितलं पाहिजे की का दाखल करत नाहीत. एवढ्या मोठ्या राज्यामध्ये आपण पुरोगामी महाराष्ट्रातलं आपलं राज्य आहे, तर Review Petition महाराष्ट्र शासनानं मोठ्यात मोठा वकील लावून इथं द्यावा. देशभरामध्ये तीस लाख कर्मचारी आहेत, राज्यामध्ये जवळपास साडेतीन चार लाख कर्मचारी आहेत. एवढ्या सगळ्या शिक्षकांना आपण वाऱ्यावर सोडू शकत नाही. त्यामुळं यामध्ये Review Petition दाखल झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नक्कीच टीईटी सक्ती विरोधामध्ये राज्यभरामध्ये शिक्षक आक्रमक झालेले. जालन्यात देखील शिक्षकांचा Aakrosh Morcha निघतो आणि टीईटीचा जो निर्णय आहे त्यावरती राज्यानं पुनर्विचार याचिका दाखल करण्यात यावी अशी मागणी देखील शिक्षकांची आता होताना पाहायला मिळते. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.